सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. विद्यार्थी केंद्रबिंदू मानून प्रामाणिकपणे काम केल्यास आत्मिक समाधान मिळतं, अशा पद्धतीचं प्रतिपादन ज्ञानेश्वर बनसोडे यांनी रयत शिक्षण संस्थेच्या शारदा विद्या मंदिर या ठिकाणी त्यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमात केलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी स्कूल कमिटीचे चेअरमन रमेश शिंदे हे होते, तर प्रमुख पाहुणे कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ विद्या ब्राह्मणे या होत्या. या प्रसंगी सौ सुशीला बनसोडे व ज्ञानेश्वर बनसोडे या उभयंतांनी सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात केली. श्री ज्ञानेश्वर बनसोडे हे आपल्या 33 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेतून 31 जुलै 2021 रोजी सेवामुक्त झाले आहेत. यावेळी प्रास्ताविक अशोक कडनोर यांनी केलंय. गमे BR, Vivek Gadekar, Pramod Torne, भीमशक्तीचे नेते भाऊसाहेब साठे, पूजा जाधव, साक्षी बनसोडे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. शारदा शैक्षणिक संकुलातील मुले विभाग, कन्या विभाग, तांत्रिक विभाग व एज्युटॉप या चारही विभागांच्या वतीनं बनसोडे यांचा सपत्निक भव्य दिव्य असा सत्कार याप्रसंगी करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या व्यासपीठावर भीमशक्तीचे सरचिटणीस श्री भाऊसाहेब साठे, भारत सावंत, नारायण नाईक, तरुण कार्यकर्ता शिल्पा बनसोडे, श्वेता बनसोडे, बाबासाहेब नाईकवाडी, प्रवीण कुमार देठे, सामाजिक कार्यकर्ते नारायण बनसोडे, मुख्याध्यापिका ब्राह्मणीताई, संदीप बनसोडे, तरुण कार्यकर्ते अनुजदादा बनसोडे, संकेत साठे, सामाजिक कार्यकर्ता शैलजा बनसोडे, अनिल साठे, दिलीप वाघमारे, कोंडीराम साठे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शरद गमे, रमेश आहेर, विजय जेजूरकर, पर्वत उरे आदींनी प्रयत्न केले असून सूत्रसंचलन SP Bangasar व साळवे मॅडम यांनी केले. सदरच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमास शारदा संकुलातील सर्वच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचा आभार श्री दत्ता पाटील यांनी मानले. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, राहाता.